आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जरांगे 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार, तर सरसकट गुन्हे मागे घेण्यासाठी सरकारला 10 दिवसांचं अल्टिमेटम. मराठा आरक्षणासाठी सरकारच्या दोन भूमिका का? आरक्षणासाठी दिल्लीत जाण्याचं विधान करण्याची फडणवीसांना गरज काय? जरांगेंचा सवाल. ओबीसी आरक्षण संपवण्याची शिंदेंनी सुपारी घेतली, त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. 20 फेब्रुवारीला संभाजीनगरमध्ये ओबीसींची विराट सभा. अखेर प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचा मविआत समावेश, मविआकडून आंबेडकरांना पत्र, मोदींना रोखण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन. कथित बॉडीबॅग घोटाळा प्रकरणी तब्बल 7.5 तास किशोरी पेडणेकरांची ईडी चौकशी, तर खिचडी घोटाळा प्रकरणी संदीप राऊतांवर प्रश्नांची सरबत्ती. आणि 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना जाहीर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून पुरस्काराची घोषणा.